श्रीराम. नमस्कार भाविक श्रोते हो. अंगद हा रावणाजवळ शिष्टाई करण्यासाठी गेला होता, पण रावणाने सीतेला परत देण्यास नकार दिला आणि शिष्टाई मोडली, शिष्टाई फसली आणि दुसऱ्या दिवशी युद्धास प्रारंभ झाला. हनुमंतरायांनी रामरायांना लंकेच्या सुरक्षा व्यवस्थेची पूर्णपणे कल्पना दिली होती आणि रामरायांनी लंकेच्या चारही बाजूंनी आपली वानरसेना हे त्यांच्या सेनापतीसहित लंकेवर आक्रमण करण्यासाठी सज्ज ठेवली होती. हनुमंतरायांनी रामरायांना सांगितले होते की लंकेच्या चारही बाजूला चार प्रचंड मोठे अवाढव्य असे दरवाजे आहेत, तसेच लंकेच्या सभोवती पंचवीस फूट उंचीची सुरक्षा भिंत आहे. त्याप्रमाणे लंकेच्या उत्तर द्वारावर प्रभू श्री रामराया आपले बंधू लक्ष्मण आणि प्रचंड मोठी वानरसेना यांच्यासहित लंकेवर आक्रमण करण्यासाठी सज्ज उभे होते. लंकेच्या दक्षिण द्वारावर महाबली अंगद हे प्रचंड मोठ्या वानरसेनेसहित लंकेवर आक्रमण करण्यासाठी सज्ज उभे होते. लंकेच्या पूर्व द्वारावर नील तर पश्चिम द्वारावर हनुमंत हे लंकेवर आक्रमण करण्यासाठी प्रचंड मोठ्या वानरसेनेसहित सज्ज उभे होते. मध्यभागी सुग्रीव हे प्रचंड मोठ्या वानरसेनेसहित उभे होते आणि जांबुवंत हे प्रभू रामरायांच्या थोडे मागे उभे राहून वानरसेनेचे रक्षण करत होते. अशा प्रकारे प्रभू रामरायांनी लंकेच्या चारही दरवाजांवर आपले सैन्य त्यांच्या सेनापतीसहित लंकेवर आक्रमण करण्यासाठी सज्ज ठेवले होते. आणि आता जी पंचवीस फूट उंचीची भिंत होती त्याच्या मागे ह्या वानरसेनेने काय केले होते, तर वानरसेनेची श शस्त्रास्त्रे काय होती हो, तर भले मोठे वृक्ष, प्रचंड मोठ्या शिळा, प्रचंड मोठे दगड हीच ना. तर त्यांनी ते सर्व वृक्ष, दगड, शिळा रचून भला मोठा पर्वत तयार केला होता त्या सुरक्षा भिंतीच्या मागे आणि त्याच्यावर हे सर्व वानर ओळीने उभे होते. आणि हे सर्व वानर त्या शिळा, ते दगड, ते वृक्ष हे सर्वात वरती त्या पर्वतावर जो वानर उभा असे त्याच्याकडे देत असत आणि तो वानर तिथूनच त्या शिळा, ते दगड, ते पर्वत, ते वृक्ष आतमध्ये राक्षसांवर फेकत असे आणि राक्षस त्या शिळांखाली चिरडून, त्या दगडांखाली चिरडून ठार होत असत. अशा प्रकारे प्रभू श्री रामरायांनी ही सर्व व्यूहरचना केली होती. तसेच हनुमंतरायांनी सांगितले होते की सर्वात प्रथम तोफखाना चालवणारे जे आहेत त्यांना ठार करा. त्याप्रमाणे ह्या वानरांनी सर्वात प्रथम त्या तोफखाना चालवणाऱ्यांना ठार केले आणि नंतर त्या तोफाही मोडून टाकल्या. त्यानंतर ह्या सर्व वानरांनी आपल्या सेनापतीसहित त्या प्रचंड मोठ्या दरवाजावर आक्रमण केले. भले मोठे वृक्ष घ्यायचे, जय श्रीराम म्हणायचं आणि तो वृक्ष येऊन त्या दरवाजावर ठोकायचा, आदळायचा, असे करून ते दरवाजे खिळखिळे झाले, दरवाजेही मोडून पडले. आणि अशा प्रकारे आता राक्षस सेना आणि वानर सेना यांचं युद्ध सुरू झालं. सर्व वा वानर सेनेच्या हातामध्ये दगड, वृक्ष, शिळा होत्या आणि राक्षस सेनेच्या हातामध्ये काय होतं तर खडग, भाले, तलवार हे होतं. त्यांची शस्त्रास्त्रे तीच होती ना.
तर यांचं युद्ध अशा भल्या प्रकारे सुरू झाले. सर्व राक्षस सेना रावणाचा जय जयकार करत होती आणि आपली वानर सेना प्रभू श्री रामचंद्रांचा जय जयकार करत होती, जय श्रीराम म्हणत होते. आणि अशा प्रकारे हे घनघोर युद्ध सुरू झाले. आणि काही काळानंतर इंद्रजित आणि अंगद, नील आणि निकुंभ, लक्ष्मण आणि विरूपाक्ष, अग्निकेतू, रश्मिकेतू आणि प्रभू श्रीराम, प्रघस आणि सुग्रीव यांचं युद्ध सुरू झालं. आणि ह्या युद्धामध्ये इंद्रजित वगळता बाकी सर्व राक्षसांना प्रभू श्रीराम, लक्ष्मण, नील, हनुमंत सर्वांनी ठार केलं. पण इंद्रजिताच्या रथाचे घोडे अंगदाने मारून टाकले आणि रथाच्या सारथ्यालाही मारून टाकलं आणि इंद्रजिताला घायाळ केलं. आणि घायाळ केलेल्या इंद्रजिताने आता निश्चय केला की तो सर्पास्त्राचा प्रयोग करणार आहे म्हणून, आणि त्याने सर्पास्त्राचा प्रयोग केला. पुढे काय होतं ते आपण पुढच्या भागात बघूया. आज इथेच थांबूया. बोला जय श्रीराम.